ऑनलाईन 500 जवळचा लखन आपलं ऑनलाईन चेक करा.
सुटला 18 सुटला आणि 18 मध्ये सुद्धा चारच गाड्या पळतायत. चौघामध्ये लढत चालू आहे. इकडं 3 नंबरवरती डोंगर वस्ती, 4 नंबरवरती सातेवाडी, 5 नंबरवरती घाणवड आणि 6 नंबरवरती शेनवडीकर. अतिशय सुंदर अशी लढत आड्याल सातेवाडी आणि पड्याल शेनवडीकरांच्या मध्ये. गाडी क्रमांक 18चा निकाल, 18चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी हरणाय प्रसन्न अमोल सातपुते शेनवडी या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
हो, तासात नाले या बाहेरनं शेनवडीवर तेवढी नावं सांगा. 16 19 19 मध्ये पृथ्वीराज पाटील इंदापूर, नवला वगैरे प्रसन्न कीर्ती किशोर तोडकर आम्रपाली बाळासाहेब शिंदे पुसेगाव, 3ला भैरी चंडिका प्रसन्न मलया ड्रायव्हर चिपळूण, समीर सेठ कदम आवासी, 4 आठ साहेब मस्को प्रसन्न आदित्य सुभाष गायकवाड शिवेंद्र रायसर.